तुम्हाला जामीनपात्र गुन्हा आणि अजामीनपात्र गुन्ह्यातील फरक माहिती आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओ माध्यमातून. देशभरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याचं पाहायला मिळत आहे. अनेकदा खून, दरोडा, हिंसा, गोळीबार, जाळपोळ, हाणामारी, सरकारी कामात अडथळा ह्या घटनांसह सायबर फसवणुकीच्या घटना अनेकदा समोर येतात. यासही आदी घटनांमध्ये गुन्हा दाखल होतो. मात्र गुन्हा दाखल करताना भारतात गुन्ह्याची तीव्रता, स्वरूप आणि कायद्याच्या तरतुदीनुसार जामीनपात्र आणि अजामीनपात्र अशा श्रेणींमध्ये गुन्ह्याचे वर्गीकरण केले जाते. त्यानंतर बघूया. हे वर्गीकरण महत्त्वपूर्ण असते कारण याचा गुन्हेगारावरील कारवाई दरम्यान आणि आरोपीला जामीन मिळविण्याच्या अधिकारावर परिणाम होतो. ह्या पार्श्वभूमीवरच अजामीनपात्र गुन्हा आणि जामीनपात्र गुन्हा यातील फरक काय हे आपण सविस्तर बघूया. जामीनपात्र गुन्हा म्हणजे असा गुन्हा ज्यामध्ये शक्यतो तीन वर्षापेक्षा कमी शिक्षा होऊ शकते. जामीनपात्र गुन्ह्यात अरेस्ट झाल्यानंतर योग्य हमी देऊन आणि इतर शर्ती पूर्ण केल्यास चौकशी अधिकारी व्यक्तीला सोडून देतो. जामीनपात्र गुन्ह्यात अरेस्ट झालेल्या व्यक्तीला हमी देऊन सोडून देण्याची जबाबदारी चौकशी अधिकाऱ्याची असते. त्यानंतर अजामीनपात्र गुन्हा. अजामीनपात्र गुन्हा म्हणजे असा गुन्हा ज्यामध्ये मृत्यू, आजीवन तुरुंगवास किंवा तीन किंवा सात वर्षापेक्षा जास्त तुरुंगवास होऊ शकतो. अजामीनपात्र गुन्ह्यात अरेस्ट झाल्यानंतर चौकशी अधिकारी व्यक्तीला चोवीस तासात संबंधित न्यायाधीश किंवा जज यांच्यासमोर हजर करतो. पुढे आपण सविस्तर उदाहरण बघूयात. खून, दरोडा, हिंसा, गोळीबार, जाळपोळ, हाणामारी, सरकारी कामात अडथळा, सायबर फसवणूक असे सर्व गुन्हे अजामीनपात्र गुन्ह्यामध्ये येतात. तर अशाच नवनवीन कायदेविषयक माहितीसाठी LAW EXPLORE ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.